देशातील लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र राज्यात विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीकरिता 9 कोटी 50 लाख मतदार आहेत. यातील केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार तर 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या हे 16,90,000 आहे. लोकशाहीसाठी तुमचं एक मत अत्यंत महत्वाचं आहे. महाराष्ट्रात गेल्या वेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख होती. राज्यात दर 1000 पुरुष मतदारांमागे 933 महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या 925 इतकी होती. महाराष्ट्रातील 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत की जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषापेक्षा जास्त आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक महिला मतदाता आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त मतदार आहेत. महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी 60.36 होती. तर 2019च्या निवडणुकीत ही टक्केवारी केवळ 1.44% इतकी होती. 11 निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त 62 इतकीच झाली आहे. मागील 2019च्या निवडणुकीत 61.44% मतदान होते. 1995 वगळता महाराष्ट्रात 71.69% मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजना पलीकडची आहे. एकंदरीत महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यात महिलांची संख्या सर्वाधिक आहे. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार आहेत तर 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत, तर 17 लाख नवे मतदार राहणार आहेत. महाराष्ट्रातील ही विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची राहणार आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.